हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. ठरलं तर मगच्या चाहत्यांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक असणार आहे, कारण आज मधुभाऊंच्या केसचा निकाल लागणार आहे. तर एपिसोडची सुरुवातच एकदम भन्नाट दाखवली आहे, म्हणजे एकदम शांतता, रिकामा असलेला टाईपरायटर, जिकडे तिकडे शुकशुकाट, म्हणजे जसं सगळ्या जगाचं लक्ष आज फक्त आणि फक्त मधुभाऊंच्या या केसच्या निकालावर आहे. आज साक्षी आणि प्रिया फायनली जेलमध्ये जाणार आहेत, तेव्हा त्यांची ही मजा अनुभवण्यासाठी एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे जजेस त्यांचा निर्णय देण्याला सुरुवात करतात, म्हणजे निकालाची घोषणा ते इथे करत असतात की विलास मर्डर केसला आज एक नवीन वळण इथे मिळालं आहे. खुनाला साथ देणाऱ्या प्रिया मधुकर यांनी आज कोर्टात खरी साक्ष दिली आहे आणि साक्षी शिकरे यांनी स्वतःच्या गुन्ह्याची कबुली पण दिली आहे. त्यावेळेला इथे प्रियाला असं वाटतं की जजेस तिला आता माफ करतील, कारण तिने आज खरी खरी साक्ष दिली आहे. त्यामुळे तिच्या डोळ्यात आपल्याला कुठेतरी आशेचा किरण दिसतंय की कदाचित तिला माफीचा साक्षीदार बनवलं जाईल. आणि इथे महीपत त्याला आता कळून चुकलं आहे की स्वतः त्याच्या मुलीने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर तिच्या वाचण्यासाठी आता कुठलाही पर्याय शिल्लक नाही आहे. त्यामुळे महिपतची आता सगळी एनर्जी आपल्याला जी आहे चेहऱ्यावरची, त्याचा जो नेहमी ग्लेज आणि असा ओव्हर कॉन्फिडन्स दिसतो चेहऱ्यावर, तो आज आपल्याला इथे दिसेन असं होतोय. रविराजांबद्दल मात्र वाईट वाटतंय, कारण या सगळ्यात त्यांची काहीही चूक नाही आहे. पुढे जज साहेब म्हणतात की सादर झालेल्या पुराव्यानुसार आणि प्रिया मधुकर यांच्या साक्षीनुसार हे कोर्ट ह्या निर्णयावर पोहोचलं आहे की विलासचा खून मधुकर पाटील यांनी केला नसून, आणि जेव्हा जज साहेब हे म्हणतात त्यावेळेला सगळेच अगदी कान देऊन जज साहेबांकडे ऐकत असतात. आणि ज्या वेळेला त्यांच्या तोंडून हा शब्द बाहेर पडतो की विलासचा खून मधुकर पाटील यांनी केला नसून, आणि जेव्हा जज साहेब हे वाक्य बोलतात त्यावेळेला अर्जुनला ते आठवतं जेव्हा पहिल्यांदा सायली त्यांच्या ऑफिसमध्ये गेली होती आणि तिने त्यांच्याकडे हात जोडून विनंती केली होती की मधुभाऊंना माझ्या या केसमधून निर्दोष मुक्त करा, त्यांनी काहीही केलेलं नाही आहे. आणि तेव्हा अर्जुननेही त्यांना वचन दिलं होतं की मी मधुभाऊंना या केसमधून सोडवेल आणि त्यांना जेलमधून बाहेर काढेल. त्यानंतर महिपतला इथे आठवत असतं की जेव्हा साक्षी पहिल्यांदा जेलमध्ये काही दिवस जाऊन आली होती त्यावेळेला ती खूप जास्त घाबरली होती, तिला ट्रॉमा आला होता जेलचा. आणि महिपतने त्यावेळेला तिला प्रॉमिस केलं होतं की तुला यापुढे कधीच आयुष्यात जेलमध्ये जावं लागणार नाही, तुझा हा बाप तुला जाऊ देणार नाही आणि हे मी तुला वचन देतो, असं त्यांनी तेव्हा सांगितलं होतं. पण आज महिपतचे हात बांधले गेले आहेत आणि आता तो काहीही करू शकत नाही आहे. सो असा थोडासा फ्लॅशबॅक त्यांनी आपल्याला इथे प्रत्येकाच्या मनातल्या स्थितींचा दाखवलेला आहे. त्यानंतर इथे जजेस त्यांचं वाक्य कंटिन्यू करतात की मधुभाऊंनी म्हणजे मधुकर पाटील यांनी तो खून केलेला नसून हे कोर्ट त्यांना निर्दोष मुक्त करत आहे. सरकते अर्जुनला इथे त्याने केलेल्या कृत्याचं सार्थक झालंय असं वाटतं आणि कुठेतरी आपल्याला त्याच्या डोळ्यात ते समाधान, ते आनंद अश्रू आपल्याला बघायला मिळतात. सुभेदार कुटुंबीय सगळेच खुश असतात, कुसुमताई खुश असतात. मधुभाऊ इकडे छानपैकी डोळे ब्लिंक करून सायलीकडे बघतात आणि चक्क अस्मिता सायलीच्या खांद्यावर हात ठेवून तिला एक प्रकारे शुभेच्छाच देते. नंतर पूर्णा आजीसुद्धा सायलीच्या खांद्यावर मागून हात ठेवतात आणि सायली त्यांच्या हाताला हातात घेऊन मस्तपैकी त्यांना एक छानशी हातावर किशी देते. आणि पुढे आता अजून कोर्टाचा निकाल पूर्ण व्हायचा आहे, तर ते असा निर्णय देतात की साक्षी शिकरे हिला खुनाच्या आरोपामुळे हे कोर्ट जन्मठेपेची शिक्षा सुनावत आहे आणि खुनाला साथ दिली म्हणून आणि पुरावे नष्ट केले म्हणून प्रिया मधुकर यांना 7 वर्ष सक्त कारावासाची शिक्षा होत आहे. सो एक प्रकारे इथे मेकर्सने आणि लेखकांनी ठरलं तर मगच्या प्रेक्षकांचं ऐकलंय असं म्हटलं तर काय हरकत नाही, कारण आपण नेहमी म्हणत होतो ना की प्रियाला माफीचा साक्षीदार करून हे तिला कुठलीही शिक्षा होऊ देणार नाही वगैरे, पण असं काहीही झालेलं नाही आहे आणि इथे खुद्द प्रियालासुद्धा 7 वर्षाची शिक्षा झालेली आहे. त्यावेळेला कल्पना त्यांचे एक्सप्रेशन बघा की असंच पाहिजे हिला, कारण एक प्रकारे आता प्रियाने पण खोटं खोटं वागून त्यांचा विश्वासघात केलेला आहे. सो जिथे कल्पनाताईंनी सायलीला सोडलं नव्हतं विश्वासघात केल्यानंतर, तिथे प्रिया की झाड की पत्ती. पण इथे रविराज मात्र आपल्याला एक बाप म्हणून, एक वकील म्हणून हरलेले दिसतात, कारण एक वकील असून त्यांना प्रियाचा धूर्तपणा दिसलेला नाहीये. कसा दिसेल बरं, एवढ्या वर्षानंतर त्यांची मुलगी त्यांना मिळाली होती आणि ती वागतच इतकी तोंडावर खोटं खोटं होती की कुणालाही विश्वास बसणार नाही की प्रिया खोटं बोलते. मधुभाऊंशी प्रिया इतकं वाईट वागूनही प्रियाला 7 वर्षाची शिक्षा सुनावल्यानंतर इथे मधुभाऊंच्या चेहऱ्यावर आपल्याला स्पष्ट दिसतं की त्यांना वाईट वाटतंय. शेवटी त्यांनी मुलीच्या मायेने तिला वाढवलेलं होतं, ती कशीही वागत असली तरी पण. पण प्रियाच्या चेहऱ्यावर आपल्याला कुठेही आनंद दिसला नाही बरं का, की मधुभाऊंना निर्दोष सुटका झाली म्हणून. इथे सायली आणि कुसुमताई त्यांचा आनंद साजरा करतात आणि दुसरीकडे सुमन काकीला मात्र त्यांच्या तन्वीसाठी खूप वाईट वाटत असतं. नागराजही चांगलाच भांबावलाय, पण इथे काय नागराज त्याचं दुःख व्यक्त करू शकत नाहीये पूर्णपणे, नाही संताप व्यक्त करू शकतोय. प्रियाला चांगलीच इथे अद्दल घडली आहे आणि तिला आता काही सुचेनासं झालंय. मात्र पूर्णाजींचा जीव तर तुटतोय, कारण काहीही झालं, ती कशीही वागत असली तरी प्रिया सुभेदारांच्या कुटुंबाचा एक भाग आहे, त्यांची लाडकी तन्वी आहे, त्यांच्या प्रतिमाची मुलगी आहे. सो या सगळ्या गोष्टी इथे आता त्यांच्यासाठी कुठे ना कुठे वेदना देणार आहे, कारण आपल्या जवळच्या व्यक्तीने जर आपला एवढा मोठा विश्वासघात केला तर आपल्याला वाईट वाटणं साहजिक आहे. आणि तसे सुभेदार कुटुंबीय जरा इमोशनल आहेत, पण मग काय करणार. रविराजांचे एक्सप्रेशन बघा, इथे बिचाऱ्यांना खूप जास्त हताश वाटतंय, त्यांच्या हातातून सगळं काही निसटून गेल्यासारखं इथे त्यांना वाटतंय. आता कोर्टाचा निकाल इथे संपलेला आहे. साक्षीला जन्मठेप, प्रियाला 7 वर्षाची शिक्षा आणि मधुभाऊंना निर्दोष मुक्त असं घोषित केलेलं आहे कोर्टाने. त्यामुळे आता सगळीकडेच कही खुशी कभी गम असा आपल्याला नजारा बघायला मिळतो. अर्जुनच्या टीममध्ये आपल्याला छानपैकी आनंद साजरा होताना दिसतोय, पण इथे सायलीचे एक्सप्रेशन बघा, तिला रविराजांकडे बघून जरा वाईट वाटतंय, कारण त्यांच्या मनाची घालमेल सायलीला समजत असणार आहे. पण दुसरीकडे मधुभाऊंच्या निर्दोष सुटकेचा आनंद जास्त आहे, त्यामुळे सायली आणि कुसुम तर तो आनंद अगदी कोर्टात छानपैकी साजरा करताना आपल्याला इथे दिसतात.
दामिनीची चांगलीच नाचक्की झाली आहे आणि आता दामिनीच्या त्या करिअरला एक प्रकारचा बट्टा लागला आहे. त्यामुळे दामिनी आता जी फाईल असते ती हातातून जोरात खाली टेबलवर आपटते आणि तिथून निघून जाते. इथे महीपत काय बोलत असतो ते तर त्यांनी दाखवलं नाही आहे, कारण खूप सारं ड्रॅमॅटिक म्युझिक असं लावलं आहे त्यांनी आतमध्ये सगळ्यांचे एक्सप्रेशन दाखवत असताना. पण त्यांच्या लिपसिंगवरून एवढं तर कळतं आहे की महीपत इथे जज साहेबांना विनंती करत असतात की माझ्या मुलीने खून नाही केला आहे ओ, माझ्या मुलीला सोडा ओ, माझ्या पोरीला सोडा ओ, असं आपल्याला त्यांच्या लिपसिंगवरून इथे दिसत असतं. आता मधुभाऊ आरोपीच्या पिंजऱ्यातून फायनली बाहेर येतात आणि त्यानंतर ते सगळ्यांना भेटतात. सायली, कुसुम त्यांना छानपैकी मिठी मारतात आणि इथे कुसुमताई बघा अर्जुनच्या चक्क पाया पडतात, कारण त्यांनी त्यांच्या वडिलांसारख्या असलेल्या मधुभाऊंना इतक्या मोठ्या खुनाच्या आरोपातून सोडवलेलं असतं. महिपतची इथे बघा किती जीव तुटतोय त्याचा त्याच्या मुलीसाठी. मग बाकीच्या लोकांचं काय, त्यांना त्यांची नातेसंबंध प्रिय नसतात का? फक्त ह्यांचंच यांना प्रिय असतं. असंच असतं वाईट लोकांचं, स्वतःवर आलं तेव्हाच यांच्या लक्षात येतं की इतरांनाही मन असतं, ते दुखवायचं नसतं. आणि इथे आता कुसुमताई बघा अर्जुनच्या छानपैकी पाया पडत असतात. इतर वेळेला अर्जुनला चिडका बिब्बा वगैरे काय काय म्हणणाऱ्या कुसुमताई आता अर्जुनच्या फॅन झाल्या आहेत एक प्रकारे. अर्जुन इथे नंतर मधुभाऊंच्या पाया पडतो आणि सगळेच एकमेकांना छानपैकी मिठी मारून भेटत असतात. इथे कल्पनाताईसुद्धा आपल्याला सायलीला भेटताना दिसतात. म्हणजे आता कल्पनाताईंचा रागही जरा जरा निवळला असेल किंवा तन्वीच्या ह्या प्रकारानंतर त्यांचा आता सायलीवर जास्त विश्वास बसत असेल असं असू शकतं. सो आता इथे कोर्टरूम ड्रामा संपलेला आहे. सगळे लोक आता हे सुभेदार कुटुंबीय जे आहेत ते बाहेर बसलेले असतात आणि त्यावेळेला पत्रकार नेहमीप्रमाणे येऊन त्यांना प्रश्न विचारतात. ते विचारत असतात की तुमच्या घरामध्ये इतके 2-2.5 वर्ष तन्वी सुभेदार राहत होती, पण तुम्हाला कळलं नाही का? तुम्ही 2-2.5 वर्ष तिचा गुन्हा जो आहे तो पाठीशी घालत होतात का? नंतर आतमध्ये जे कोर्टात जे काही झालं त्यावर तुमचं काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहे? ह्या सगळ्या गोष्टींनी ते पूर्णाजींना आणि सुभेदार कुटुंबियांना भांडवून सोडतात. त्यावेळेला पूर्णाजी म्हणतात की आम्हाला कसं माहीत असणार आहे ती तिच्या मनात काय चाललं आहे आणि ती बाहेर काय करते काय नाही याची आम्हाला काहीही कल्पना नव्हती आणि आम्ही कोणालाही पाठीशी घालत नाही आहोत. त्यावर इथे प्रतापराव सांगतात की आज कोर्टात जे काही झालं त्या निर्णयाचा आम्ही पूर्णपणे कोर्टाच्या निर्णयाचा आदर करतो आणि आम्हालाही माहीत नव्हतं की तन्वी एवढं सगळं खोटं बोलती आहे आणि आज तुमच्यासारखंच आम्हालाही आजच तिच्या या सगळ्या गोष्टींबद्दल इथे समजलेलं आहे आणि आम्ही कोर्टाच्या निर्णयाचा आदरच करतो की गुन्हेगाराला शिक्षा ही व्हायलाच पाहिजे, मग तो गुन्हेगार कोणीही असो. त्यानंतर बरेचसे पर्सनल प्रश्न इथे पत्रकार पूर्णाजींना विचारायला लागतात आणि पूर्णाजी पण पत्रकारांना त्या प्रश्नांची कशी तरी उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला पूर्णाजी त्यांना सांगतात की माझ्या मोठ्या नातवामुळे आणि नातसुनेमुळे आज आम्हाला या मुलीचं खरं रूप जे आहे ते इथे समजलेलं आहे. त्यावेळेला अर्जुन आणि सायली जरा त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येतं की आता कुठेतरी सुभेदारांना सायलीचा आणि अर्जुनचा खरेपणा तरी दिसला आणि तन्वीचा खोटारडेपणा एक प्रकारे उघड झालेला आहे.
तर दुसरीकडे आता पर्सनल प्रश्न विचारायला पत्रकार सुरुवात करतात की तुमच्या लहान्या सुनेमुळे तुमच्या सुभेदार घराण्याला एक प्रकारे कलंक लागलाय, बट्टा लागलाय आणि तुमचं नाव बदनाम झालंय असं तुम्हाला वाटतं का? अशा प्रकारचे प्रश्न ज्यावेळेला पत्रकार विचारायला लागतात आणि पूर्णाजींना त्रास द्यायला लागतात त्यावेळेला अर्जुन मात्र तिथे येतो आणि त्यांना सांगतो की no more personal question please. आणि आता तो आता सगळ्यांना तिथून घेऊन जातो. म्हणजे या पत्रकारांपासून एक प्रकारे त्यांची सगळ्यांची सुटका इथे अर्जुन करतो. त्यानंतर पत्रकार अर्जुनला प्रश्न विचारतात की प्रिया सुभेदार यांच्याशी तुमची नंतर भेट झाली का, तुमचं काय यावर प्रतिक्रिया आहे आणि काय मत आहे? त्यावर अर्जुन सांगतो की मला त्यांच्याबद्दल जे काही बोलायचं होतं मी ऑलरेडी कोर्टात बोललेलो आहे. आणि त्यानंतर पुन्हा पत्रकार अर्जुनला सुद्धा प्रश्न विचारतात की आता तुमच्या भावाची काय रिॲक्शन असणार आहे ह्याच्याबद्दलची, त्यांना कळलंय का प्रिया मधुकर यांच्याबद्दल? त्यानंतर अर्जुन आता ह्या प्रश्नांची उत्तरं देणं टाळतो आणि तो तिकडून निघून जातो. पण खरा प्रश्न आहे की नाही, अश्विनला जेव्हा कळेल तेव्हा बिचारीची काय अवस्था होईल, मला तर खरंच त्याचा विचार करून फार वाईट वाटतंय. दुसरीकडून आता पत्रकारांना रविराज किल्लेदार, कुसुम आणि नागराज तिघं येताना दिसतात. त्यावेळेला आता पुन्हा पत्रकार त्यांच्या मागे लागतात आणि त्यांना विचारतात की 2-2.5 वर्ष तुम्ही तुमच्या मुलीचा खोटारडेपणा पाठीशी घालत होतात का? ती गुन्हेगार आहे, ती चुकीची आहे हे माहिती असून पण तुम्ही तिची साथ देत होतात का? अशा प्रकारचे प्रश्न रविराज यांना पत्रकार विचारायला लागतात. तेव्हा बिचाऱ्यांना अतिशय बदनाम आणि नाचक्की झाल्यासारखं असं वाटतं आणि रविराज कुठल्याही प्रश्नाचं उत्तर न देता तिथून निघून जाणं पसंत करतात. टेलिकास्ट बघताना आपल्याला दिसतोय आणि त्याला त्या न्यूजमधून असं कळतं की प्रियाला 7 वर्षाची सक्त कारावासाची शिक्षा झालेली आहे. आणि बिचारा अश्विन, प्रियावर इतकं मनापासून प्रेम आहे आणि इतकं निस्वार्थ प्रेम आहे की तिचा खोटारडेपणा त्याला अजूनही मान्य नाही आहे. आणि तो म्हणतो की हे सगळं कसं शक्य आहे. आणि त्यानंतर त्याला प्रियाची बिचारीची जास्त काळजी वाटायला लागते आणि तो म्हणतो की बिचारी तिकडे एकटी असेल, आता ह्या वेळेला मला तिच्या तन्वीच्या सोबत असायला हवं होतं. पण नंतर दुसरीकडे त्याला आठवतं की इकडे प्रतिमा आत्या पण घरी एकट्या आहेत, सो त्यांना सोडून तोही जाऊ शकत नाहीये. त्यामुळे त्याच्या जीवाची घालमेल आपल्याला इकडे बघायला मिळते. बिचारा अश्विन. मला तरी वाटतं प्रियाला 7 वर्ष काही जेलमध्ये हा अर्जुन बसू देणार नाहीये. कदाचित तिला सोडवण्यासाठी भरपूर सारे खटाटोप तो करू शकतो. की मालिका 7 वर्षाचं लीप घेऊ शकते. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. इकडे आपल्याला दामिनीचा सीन बघायला मिळतो. दामिनी जेव्हा केस हरल्यानंतर हताश होऊन कोर्टाच्या बाहेर निघून जातात, म्हणजे जो आठवतो का पहिला एपिसोड दामिनी देशमुखचा, काय जबरदस्त एंट्री घेतली होती कारमधून गॉगल वगैरे लावून, आणि आजची दामिनी बघा, दोघांमध्ये किती तफावत आहे ना. असंच होतं, माणसाने खोट्याची साथ दिली ना की त्याला एक ना एक दिवस तोंडावर पडावंच लागतं. आणि इथे आता पत्रकार दामिनीला चहूबाजूने घेरून घेतात आणि तिच्यावरही प्रश्नांचा भडीमार करतात. आणि मग तुम्हाला माहिती होतं का की साक्षी ऑलरेडी गुन्हेगार आहेत, म्हणजे तुम्ही एका खुन्याची साथ देत होतात का? तुम्हाला हरल्यानंतर, आयुष्यात पहिल्यांदा हरल्यानंतर कसं वाटतंय, अशा प्रकारचे प्रश्न इथे पत्रकार दामिनीला विचारत असतात. त्यावेळेला अर्जुन आणि सायली तिथे येतात आणि ते मग आता दामिनीला उरला सुरला डोस द्यायला सुरुवात करतात. त्यावेळेला अर्जुन आता तिथे सांगतो की मी तुम्हाला thank you म्हणायला आलोय. तुमच्यामुळे मला हे 30 दिवस मिळाले होते आणि त्याच्यामुळे मधुभाऊंची केस जी आहे ह्या 30 दिवसात लवकर संपवता आली आणि मला त्यांना लवकर ह्या सगळ्यातून मुक्त करता आलं. आता दामिनीला इथे स्वतःच्याच कृतींचा पश्चाताप तर नक्की होत असणार आहे. अर्जुन आणि सायली जेव्हा तिकडे येतात तेव्हा अर्जुन दामिनीला म्हणतो की यापुढे I hope की तुम्ही महीपत आणि साक्षीसारख्या गुन्हेगारी प्रवृत्तींच्या लोकांच्या केसेस घेणार नाही. त्यावेळेला दामिनी त्यांना म्हणतात, अर्जुनला म्हणतात की हे सांगायला आलायस का तू इथे मला? त्यावेळेला अर्जुन म्हणतो की अजिबात नाही, मी तर तुम्हाला thank you म्हणायला आलोय, कारण तुम्ही जर मला 30 दिवसाची मुदत दिली नसती तर ह्या 30 दिवसात मी काहीही करू शकत नाही असं ज्या सरंजामेंना वाटलं होतं ते माझ्यासमोर खरं बोलून बसले होते आणि त्यामुळेच मला या केसच्या बऱ्याचशा खऱ्या गोष्टी समजल्या. जर 30 दिवसापेक्षा जास्त दिवसांचा अवधी असता तर कदाचित हे खरं माझ्यापर्यंत पोहोचलंच नसतं आणि मग मी कोर्टात काहीही सिद्ध करू शकलो नसतो. त्यामुळे मला तुम्हाला thank you म्हणायचं आहे. आणि आता सायली पण इथे म्हणतं की तुम्ही सगळे मगाशी यांना विचारत होतात ना की हरल्यानंतर कसं वाटतं, तर मी तुम्हाला सांगते की खोट्याचं आयुष्य हे फार थोडं असतं. कदाचित खोटं बोलून आपल्याला विजय लवकर मिळतोही, पण तो फार काळ टिकत नाही, कारण सत्याच्या जोरावर मिळालेला विजय हा खरा विजय असतो. त्यानंतर दामिनीला असं वाटतं ही कोण आहे, मी हिचं का ऐकून घेऊ काहीही बोललेलं. त्यावेळेला दामिनी तिला म्हणते की एक मिनिट, कोण आहेस तू, काय संबंध आहे तुझा या सगळ्यांशी, का तुझा या सगळ्यांशी काहीही संबंध नाही आहे, तू कोण आहेस? त्यावेळेला सायली म्हणते की मी एक सामान्य नागरिक आहे जिचा या देशाच्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे आणि आज तो विश्वास जिंकलेला आहे. तुमच्यासारखे काही लोक ती न्यायव्यवस्था इतक्या सहजासहजी खिळखिळी करू शकत नाही असं आता इथे सायली दामिनीला सांगते. आणि दामिनीचा मात्र अजून जास्त संताप होत असतो, कारण ऑलरेडी केस हरल्यानंतर दामिनी खूप जास्त चिडला आहे आणि त्यानंतर ह्या दोघांना काय उत्तरं देऊ असं त्यांना आता डोक्यातून वाटत असेल आणि म्हणून त्या तिथून आता गुपचूप निघून जातात. पण त्यांच्या जाण्याआधी अर्जुन त्यांना एका गोष्टीची आठवण करून देतो की कधी कुठल्या तरी गरीब निरपराध व्यक्तीसाठी केस लढून बघा, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करून बघा, पैशांसाठी नाही तर न्यायासाठी तुमची वकिली कामी आणून बघा, त्यानंतर मिळालेलं समाधान हे काहीतरी औरच असतं, असा अर्जुन तिथे त्यांना सल्ला देतो, एक शेवटचा सल्ला म्हणून देतो. पण तो ऐकून घेण्याच्या मनस्थितीत दामिनी देशमुख काही नसतात आणि त्या तिथून तडाख दिशी निघून जातात. त्यानंतर सगळे पत्रकार पुन्हा तिथून गायब होतात, कदाचित दामिनीच्या मागे जातात ते परत आणि अर्जुन सायली एकमेकांकडे एकदम समाधानाच्या नजरेने बघत असतात. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की प्रिया आणि साक्षीची वरात निघाली आहे जेलमध्ये आणि दोन लेडी कॉन्स्टेबलने त्या दोघींच्या हातात म्हणजे मनगटावर हातकाडी लावलेली आहे.
महीपत तर इथे आपल्याला बाहेर दिसत नाही, कारण कदाचित तो साक्षीला या अवस्थेत बघू शकणार नाही. आणि प्रिया बाहेर निघता निघता ती तिच्या सुभेदार कुटुंबियांकडे, पूर्णा आजींकडे बघत असते की कदाचित पूर्णा आजींच्या डोळ्यात तिच्याबद्दल सिम्पथी दिसेल. पण इथे पूर्णा आजी प्रियावर भयंकर चिडलेल्या आहेत. कल्पनाताईंचा या कशी पुढे पुढे करत सगळ्यांचं मन तिच्या बाजूने वळवून घेण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यावेळेला ती कसं खोटं खोटं वागत होती. आणि तेव्हा पूर्णा आजीं त्यांना असं वाटत होतं की अर्जुनसाठी खरं तर तन्वीच योग्य आहे आणि आपण हे घर जे आहे एका चांगल्या मुलीच्या हाती देऊन म्हणजे अर्जुन आणि तन्वीचं लग्न लावून देऊ असं ज्यावेळेला पूर्णाजींना वाटलं होतं. पण आता त्यांना त्यांच्या निर्णयाबद्दल पश्चाताप होत असेल की त्यावेळेला त्या असा विचार करत होत्या, कारण खरं तर प्रियाच्या हातात जर घर गेलं असतं तर चुकीच्या हातात गेलं असतं असं कुठेतरी आता पूर्णाजींना जाणीव झालेली आहे. त्यानंतर पूर्णाजी खूप रागाने प्रियाकडे बघत असतात आणि त्यांना हेही आठवत असतं की ज्या वेळेला अश्विन आणि प्रियाचं लग्न लावून देण्यासाठी हे सगळे लोक कोर्टात गेले होते त्यावेळेला पूर्णाजी घरी होत्या आणि त्यांचे जे वडिलोपार्जित दागिने आहेत ते दागिने त्यांच्या मोठ्या सुनेला द्यावे अशी पूर्णाजींची आधी इच्छा असते. पण मग ते सायली त्यांची त्यावेळेला नावडती होती म्हणून तिला न देता ते धाकट्या सुनेला, नातसुनेला देण्याचा ते विचार करतात, निर्णय घेतात आणि त्यांना आता त्यांच्या निर्णयाचा पश्चाताप होत असतो. प्रिया इथे तिचे मगरमच्छवाले आसू पूर्णाजींना दाखवण्याचा प्रयत्न करते, पण पूर्णाजी काही तिला जुमानत नाही आणि सगळं काही आठवून त्यांचा खूप जास्त संताप होत असतो आणि त्या एक सानकण कानाखाली प्रियाच्या वाजवून देतात. आजपर्यंत सायलीला दिलेल्या सगळ्या त्रासाचा आणि आपला पाहिलेला अंत या सगळ्या गोष्टींचा हा एक करारा जवाब असतो पूर्णाजींकडून, ती प्रियाच्या कानाखाली दिलेली एक जोराची फटकार. त्यानंतर पूर्णाजी अतिशय रागाने तिच्याकडे बघत असतात. रवी राजांना इथे खूप जास्त वाईट वाटत असतं. नागराज मात्र फार घाबरलाय. पण एक आहे की नागराजचं कधीही कुठे नाव येत नाही बरं का, म्हणजे हे एकदम व्हाईट कॉलर लोकं असतात ना तसं बाहेर काहीतरी उद्योगधंदे करायचे पण घरी मात्र एकदम साफ कॉलरमध्ये राहायचं. सुमन काकींना इथे वाईट वाटतंय कारण त्यांच्या तन्वीला पूर्णाजींनी सनकन कानाखाली दिली आहे. त्यांना काय माहिती त्यांची तन्वी कशी आहे ते. सायली अर्जुनला मात्र आतून हायसं वाटत असेल कारण पूर्णाजींचे डोळे उघडणं फार गरजेचं होतं. दुसरीकडे आपल्याला महीपत पिसाळलेला दिसतोय. तो आता दामिनीच्या केबिनमध्ये गेलाय आणि मग म्हणतो, मी तुम्हाला तिथे कोर्टात शोधतोय आणि हे शहामृग इथे येऊन मातीत तोंड खुपसून बसलंय. शहामृगा कुठून कुठून सुचतात या महिपतला अशा उपमा काय माहिती. त्यावेळेला आता दामिनी त्यांच्यावर भयंकर चिडते आणि म्हणते, तोंड सांभाळून बोला शिकरे, जिभेवर ताबा ठेवा. त्यावेळेला महीपत शिकरे म्हणतो की इतके दिवस ताबा ठेवूनच होतो. बरोबर आहे, इतकं तो कोणाचं ऐकून नाही घेत. त्याने दामिनीचा किती माज सहन केलाय त्याच्या मुलीसाठी. महिपतने जर त्याचे गुण आधीच दाखवले असते ना तर 113% दामिनीबाई कधीच पळून गेल्या असत्या.
आता महीपत म्हणतो की तुम्हाला एवढे पैसे देऊन सुद्धा तुम्ही फार माझाच सांगितलं होतं ना की मी साक्षीला काही होऊ देणार नाही आणि तिला या केसमधून सुखरूप बाहेर काढेल, मला ते काही माहिती नाही. 8 दिवसाच्या आत मला माझी साक्षी जेलच्या बाहेर पाहिजे, किती खिसे गरम करायचे ते करा, किती पैसे पाहिजे ते बोला, असं सांगून आता तो दामिनीला सांगतो की मला 8 दिवसाच्या आत तू काहीही कर पण माझ्या साक्षीला जेलमधून बाहेर काढ. त्यावेळेला आता इथे दामिनी म्हणते की करोडो रुपये दिले ना तरी आज तुमच्यामुळे माझ्या नावाला जो बट्टा लागलाय, जो कलंक लागलाय ना, तो पुसून निघणार नाहीये. खरं तर हे बोलून आता काही फायदा नाहीये. दामिनीने या सगळ्या गोष्टींचा आधीच विचार करायला हवा होता. दामिनीसारख्या हुशार वकिलाने फक्त पैशांसाठी साक्षीची केस घेतली नव्हती, तर अर्जुनला हरवून त्याला त्याची जागा दाखवायची होती दामिनीला, आणि ह्याच ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आज त्या तोंडावर पडलाय. महीपत पण इकडे दामिनीला म्हणत असतो की तुमच्यामुळे लय हवेत उडत होतं, आता तोंडावर पडलोय, पार नाकाचा भुगा झालाय माझ्या. इथे हे दोघंही एकमेकांसोबत कचाकचा भांडत असतात. सगळा राग, द्वेष, मत्सर त्यांचा इथून असा फुटफुटके बाहेर येत असतो. आणि आता दामिनी महिपतला चक्क हकलवून लावतात आणि ते सांगतात की निघा तुम्ही इथून आता आणि आयुष्यात मला परत कधी तोंड दाखवायचं नाही. आणि त्यावेळेला महिपतच्या हातात असलेला एक धारदार शस्त्र, एक मोठासा सुरा वगैरे काहीतरी असतो, मला त्या हत्याराचं नाव माहिती नाही, पण महीपत आता तो मोठासा सुरा जो असतो तो दामिनीच्या गळ्याभोवती आवळतो आणि मग तिला सांगतो एकदम डोळ्यात राग घेऊन की आवाज खाली ठेवायचा देशमुखबाई, नाहीतर हा आवाज कायमचा बंद करायला ना टाईम नाही लागणार मला. इकडे दुसरीकडे आपल्याला पुन्हा प्रिया आणि पूर्णाजींचा सीन कंटिन्यू झालेला बघायला मिळतो. इथे पूर्णाजी सांगतात की इतक्या घाणेरड्या प्रवृत्तीच्या, गुन्हेगार प्रवृत्तीच्या मुलीचा आमच्या घराशी काही संबंध नाहीये, तिला इथून घेऊन जा. तेव्हा तिला असं वाटतं प्रियाला की आता कल्पनाताईंच्या समोर तरी आपण आपले जे खोटे खोटे अश्रू आहेत ते दाखवले पाहिजे. त्यावेळेला कल्पनाताई पण तिच्या एकदम जोरात कानाखाली वाजवतात आणि मग म्हणतात की तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला आणि त्याचं तू हे फळ दिलंस, खरं तर तुझी जागा आहे ना आता यापुढे आमच्या घरात नाही आहे, तुझी खरी जागा तिथेच आहे जेलमध्ये. आणि आता त्या पण प्रियाकडे दुर्लक्ष करतात. त्यानंतर आता कल्पनाताईंना आठवत असतं की ज्या वेळेला प्रियाला लग्न करून त्या घरी घेऊन आल्या होत्या आणि तिच्या गृहप्रवेशाच्या वेळी ज्या वेळेला मी खूप मोठी चूक करताय त्यावेळेला कल्पनाताईंनी कुणाचंही ऐकून घेतलं नव्हतं. आणि त्या म्हणतात की हे सांगणारी तू कोण, ते सायलीला बोलले होते ना त्यावेळेला की हे आम्हाला ह्याच टीममधली आहे, पण अस्मिताने पण आता इथे तिची टीम सोडलेली आहे. आणि अस्मिता म्हणते काय बघतेस तू माझ्याकडे ग, आता तुझी खरी जागा जिथे आहे ना तिथे जाऊन राहा तू, म्हणजे जेलमध्ये. असं म्हणून आता अस्मिताने पण प्रियाची टीम इथे सोडलेली आहे. आज कुणीही प्रियाला पाठीशी घालत नाहीये, तिचे सगळे अपमानच करताय. मात्र हा अपमान रविराजांना स्वतःचा अपमान वाटतोय, त्यांच्या चेहऱ्यावर तो स्पष्ट दिसतोय. आणि सुमन काकींना पण प्रियाबद्दल वाईट वाटत असावं, पण तिने गुन्हाच असा केला आहे की आता त्यांच्याही हातात काही नाहीये. ज्यावेळेला आता पोलीस यांना दोघींना घेऊन जात असतात त्यावेळेला सायली म्हणते की एक मिनटं थांबा, आणि पुढे येऊन ती साक्षीला जरा सुनवते आणि साक्षीला म्हणते की माझा याआधी तुझ्यासोबत काही संबंध नव्हता आणि यानंतर पण नसणार आहे, पण एक गोष्ट चांगली झाली की तू केलेल्या गुन्ह्याची ते बोलून जेव्हा तिकडून परत येत असते त्यावेळेला प्रियाला असं वाटतं की सायली भोळी भाबडी आहे, आणि तिच्यासमोर आपण जर थोडीशी रडारड केली तर कदाचित सायलीला पाजर फुटेल. तेव्हा ती सायलीला गयावया करत असते की तू सांग ना अर्जुनला, त्याने ठरवलं तर तो नक्कीच यात काहीतरी करू शकतो आणि मला जेलमध्ये नाही जायचं आहे. त्यावेळेला प्रिया पण तिच्या आता जोरात कानाखाली वाजवते आणि तिला सांगते की तुझी जी जागा आहे ना तिथे जाऊन तू आता राहा, ते म्हणजे तुरुंगात. आता 7 वर्ष तुला ना सुभेदार भेटायला येतील ना किल्लेदार, आणि हीच तुझ्यासाठी योग्य शिक्षा असणार आहे, असं म्हणून आता खणखणीत उत्तर सायलीने इथे प्रियाला दिलेलं असतं. कोर्टाची केस तर आता संपली आहे, पण आता सायलीवर पुन्हा नव्याने जबाबदाऱ्या आहेत, त्या म्हणजे किल्लेदार आणि सुभेदार दोघं कुटुंबियांना सावरण्याचा. ही जबाबदारी आता सायली कशा पद्धतीने पार पाडेल हे बघणं मनोरंजक ठरणार आहे. इथे डायनिंग टेबलवर आपल्याला अश्विन दिसत नाहीये आणि पूर्णाजी पण जेवत नसतात, त्यामुळे कदाचित घरातले कुणीही जेवत नाही. तेव्हा सायली स्वतःच्या हाताने पूर्णाजींना घास भरवते आणि सायली ज्या प्रकारे धीराने कुटुंबियांना सांभाळते हे पाहून अर्जुनला मात्र आता इथे सायलीवर फार अभिमान वाटतो. तर सायली आता ह्या सगळ्या जबाबदाऱ्या कशा पद्धतीने पार पाडेल हे पुढच्या काही एपिसोडमध्ये बघणं मनोरंजक ठरणार आहे. सुभेदारांच्या आणि किल्लेदारांच्या आता प्रियाबद्दलच्या काय प्रतिक्रिया असतील आणि त्यांचा सायलीच्या आयुष्यावर काय परिणाम होईल हे बघणंही तितकंच मनोरंजक ठरणार आहे. तेव्हा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी पुढच्या एपिसोडमध्ये आपण नक्की भेटणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय प्लीज जाऊ नका. तुमचं एक सबस्क्रिप्शन म्हणजे चेहऱ्यावरची एक स्माईल असते मित्रांनो. तर हसत राहा, खेळत राहा, आयुष्य खूप सुंदर आहे, मस्तपैकी जगत राहा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.